घन नीळ सागराचा घननाद येत कानी. करंदीकर किंवा सावरकरांची सागरास उद्देशून ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला या कवितांतून सागराची विविध रूपे आपल्याला बघायला मिळतात. माणसाला निसर्गातील विविध बाबी, चंद्र, सूर्य, ग्रह व तारे, समुद्र यांच्याविषयी एक वेगळीच ओढ, कुतूहल आणि आकर्षण असल्याचे दिसून येते आणि मग तो त्यांच्याविषयीच्या कुतूहलापोटी त्यांना विज्ञानाच्या मदतीने साहित्यरूपाने समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातूनच अनेक शोध लागतात, छान अशा साहित्याची निर्मिती होते. अशीच एक वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जुन्या अभ्यासक्रमातील सागर ही समुद्राचे, समुद्राच्या आजूबाजूच्या घटनांचे सुंदर शब्दात वर्णन केलेली जुनी मराठी कविता आपण समजून घेणार आहोत, चालीवर ऐकणार आहोत. कवितेतील निसर्गाचे सौंदर्य समजून घेण्यासाठी कविता संपूर्ण बघा आणि करमणुकीबरोबरच कवितेचा आनंद घ्या. चला तर मग बघूया कविता सागर. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संथ सावळी दिसती केव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. तुफान केव्हा भांडत येते सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. खडकावरुणी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाश दाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोणी येती छातीवरी. नकळत माझे हात जुळोणी येती छातीवरी. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. अशा प्रकारच्या आठवणीतील कविता गाणी आपल्यासाठी सदर चॅनलवर सादर करत असतो. तरी त्यांचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करण्याबरोबरच नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करायला विसरू नका. कविता आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.